आस्था फाऊंडेशन आस्था रोटी बँक सोलापूर यांच्या वतीने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिलारत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षा मीनाताई गायकवाड, उषाताई सुरेश पाटील, ॲडव्होकेट नीता मंकणी, सुनीता भस्मे, बाळासाहेब वाघमारे, राजाभाऊ हौशेट्टी, ब्रह्मा निकंबे हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांचे सत्कार समारंभ झाले. नंतर प्रमुख डॉक्टर मीना गायकवाड यांचे भाषण झाले व सुनीता भस्मे यांचेही भाषण झाले. यावेळी अध्यक्ष डॉक्टर मीना गायकवाड यांनी आपल्या मनोगतातून सांगितले की 1943 पासून भारतात महिला दिन साजरा करण्यात येऊ लागला. भारतातील पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज मी येथे बोलू शकत आहे व तुम्ही इथे आहात. आपण मोकळा श्वास घेऊ शकत आहोत. स्त्रीमुक्तीचा जाहीरनामा तयार केला, त्यावेळी जर तो मान्य केला गेला नाही तर हळूहळू त्यातील सर्व कायदा पारित करण्यात आला. आस्था फाउंडेशनच्या माध्यमातून आस्था रोटी बँक चालवली जात असून त्यातून दररोज गरजू लोकांना जेवण पुरवले जाते. या कार्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये घेतली जावी असे मत त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. आस्था रोटी बँकेच्या कार्यकारिणीच्या कामाचे कौतुक केले व समाजातील लोकांना आवाहन करून आस्था रोटी बँकेला मदत करण्याचे आवाहन केले. सुनीता भस्मे यांनी आपल्या भाषणात म्हणाल्या, समाजामध्ये अशाही संस्था आहेत ज्या तळागाळातील लोकांना मदत करतात आणि त्यांच्या वेळेला धावून जाणारी संस्था म्हणजे आस्था फाऊंडेशन आस्था रोटी बँक. आस्था फाउंडेशनचे मार्गदर्शक राजाभाऊ हौशेट्टी, विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मेहता, पुष्कर पुकाळे, ज्योत्स्ना सोलापूरकर, मंगल पांढरे, विद्या माने, रेणुका कांबळे, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, नीता संगीता छंचुरे, अनिल तालिकोटी हे सर्व उपस्थित होते. सोलापूरमधील निराधार आश्रम, अंध, अपंग, निराधार आजींबरोबर विविध खेळांचे आयोजन करण्यात आले. यावेळी आजींना बक्षीस म्हणून स्टीलचा डबा व पाण्याची बॉटल देण्यात आली. यावेळी बादलीत बॉल टाकणे, एकमेकांना टिकली लावणे असे अनेक गेम्स घेण्यात आले. सोलापुरातील चार कर्तव्यदक्ष महिलांचा सत्कार करण्यात आला. सुवर्णा काळे, सुनीता गडदे, रेणुका जाधव, मधुरा कुरुलकर या चार महिलांचे महिलारत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आले. सूत्रसंचालन प्रवीण हटकर व ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन पुष्कर पुकाळे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.